आणि सगळे 24 वर्ष झालं कंटिन्यू एक्सपोर्ट. हा, कंटिन्यू. त्याला आता काय करणार?
नमस्कार. नागपूर गोवा हा जो शक्तीपीठ महामार्ग आहे तो महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमधून जाणार आहे. या 12 जिल्ह्यापैकी Sangli जिल्ह्यातूनही 19 गावामधून हा शक्तीपीठ महामार्ग जातोय आणि त्या गावांपैकी एक गाव म्हणजे मनेराजुरी. सुमारे 135 एकर बागायत जमीन या शक्तीपीठ महामार्गामध्ये जाणार आहे आणि या संबंधानं आपण NavaRashtra न्यूजच्या वतीनं या 19 गावांचा दौरा हाती घेतलेला आहे आणि आज आपण मनेराजुरीमध्ये आलोय. आपल्याबरोबर आता शेतकरी महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांच्या नक्की प्रतिक्रिया काय आहेत या संदर्भात आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आजी, हा शक्तीपीठ महामार्ग तुमच्या रानामधून जाणार आहे.
शक्तीपीठ आम्ही होऊ देणार नाही. तुम्ही जरी गोळ्या घातल्या तर आम्हाला बी हात आहे की, आणि हा नाही जरी तुम्ही हे केला तर आम्ही कोयतं हायची ठीक तयार करून.
मुख्यमंत्री म्हणतात आम्ही नेणारच आहे रस्ता.
हो, नेणार आहे. जर तुमचं रक्ताचं पाठ झालं तर आमचं बी होऊ दे की, पण आम्ही सोडणार नाही कुणाला.
जर समाजात त्यांचे लोक जर आली रानात उद्या 8 दिवसानं,
आले तर आम्ही तोडून मारू त्यासनी. का आम्हाला काही हात नाही की त्यासनीच हात आहे की.
पोलिसांना घेऊन येतो असं त्यांचं मत आहे.
येऊ द्यायचे की पोलीस काय करते बघू, किती दिवस ठेवणार आहे ते आम्हाला. तुम्हाला बी ठेवायला तयार आहे आम्ही इथनं. मग काय होतंय बघू.
जर तुमची जमीन चालली, तुमचं काय?
जमीन आमची जाऊ देणारच नाही. आम्ही जमीन जरी गेली तर आम्हाला जमीन कुठं मिळणार नाही. आम्हाला पैसे दिले तर आम्हाला नको आहे. कोण घेणार आहे ती पैसे, आम्हाला नको आहे ती.
तुमच्या रानातून हा रस्ता चाललाय, तुम्हाला काय वाटतंय किंवा तुमचा कसा विरोध राहणार आहे याला?
आम्हाला वाटतंय आमची जमीन जाऊ नये, सरकारनं हा रस्ता बंद करावा.
तुमचा इशारा काय राहील की मुख्यमंत्र्यांचं मत आहे की आम्ही नेणारच आहोत, रस्ता करणारच आहे.
मुख्यमंत्र्यांनी ह्यो रस्ता बंद करावा, ह्याची गरजच नाही. आणि आमच्या जमिनीत जाऊ नये. आम्हाला जरी काय केलं तर आमची मुलं बाळ आम्ही काय करायचं, काय खायचं, पैसा देऊन आम्हाला पुरला का? असं आमची इच्छा आहे की ह्यो रस्ता होऊ नये.
आपल्याबरोबर आता आणखी एक शेतकरी भगिनी आहेत, भाभी आहेत, आपण त्यांच्याच संवाद साधू. काय तुमची प्रतिक्रिया राहणार आहे, कसा विरोध करणार?
आम्ही एक बाधित शेतकरी आहे आणि ह्या आमच्या सोन्यासारख्या बागा आम्ही फुलवल्या आहेत. सोन्यासारख्या बागा आम्ही फुलवल्या आहेत. रक्ताचं पाणी करून ह्या बागा आम्ही तयार केलेल्या आहेत आणि आजपर्यंत कष्टानं जे आमचं रान उभं केलंय ते आम्ही आज सरकारला असं मातीमोल होऊ देणार नाही. आज ह्या शेतीवर आमचं मुलांचं भविष्य, मुलांचं शिक्षण, मुलांचं सगळे आमचं भविष्य, 3 पिढ्याचं आमचं पुढचं पिढी उद्ध्वस्त होणार आहे या शेतीमुळे.
आणि ही बागा आमच्या उद्ध्वस्त देणार. ही मनेराजुरी एक द्राक्षभूमी म्हणून ओळखली जाते आणि कोणत्याही परिस्थितीत आम्ही होऊ देणार. जर इथं कुठल्याही अधिकारी कोणीही इथं जर आले तर याचे हातपाय तोडायला किंवा आम्ही आता जे घावल ते सरकारचं त्या लोकांच्या तोंडात डोक्यात घालणार. आम्ही चटणीचा बुक्का सुद्धा त्या त्यांच्या डोळ्यात टाकू. आम्ही कुठल्याही स्तराला त्यांच्या जायला तयार आहे, पण कुठल्या परिस्थितीत आम्ही इथं रस्त्याची मोजणी करायला देणार नाही आणि आमच्या रानात आम्ही पाय ठेवायला देणार नाही आणि हा शक्तीपीठ मार्ग आम्हाला रद्द झाला पाहिजे.
तुमची काय प्रतिक्रिया राहणार आहे या संदर्भात?
आम्ही होऊनच देणार नाही हा शक्तीपीठ महामार्ग. काहीही झालं तर होऊनच देणार नाही.
उद्या समजा पोलीस आले, पोलिसांचं संरक्षण
पोलिसांना सुद्धा चोपू म्हणजे.
हा आजी, काय तुमचं मत काय, पोलीस जर आले तर?
होऊ देणारच नाही आम्ही. हात पाय तोडीन त्यांचं, गोळ्या घाला येतेल्या, पण होऊ देणार नाही आम्ही, अशी इच्छा आहे आमची.
हा, आता सध्या तुमचं रान किती आहे आणि त्याचं किती जाणार?
रान मस्त आहे आमचं, एकरवर जाते.
एकरभर जात आहे.
होय, विहीर, पर आम्ही देणार नाही.
ठीक आहे. तुमची प्रतिक्रिया काय राहणार आहे? कारण मुख्यमंत्री परवा जे नांदेडमध्ये त्यांची सभा झाली त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की कुठल्याही शेतकऱ्याचा याला विरोध नाही आहे, पण असं ते विरोधाभास दर्शवत आहेत की कुठल्याही शेतकऱ्याचा विरोध नाही, परंतु खूप लोकांचा याला विरोध आहे. तुमचं काय मत आहे?
खरं म्हटलं तर शक्तीपीठ महामार्गाची गरजच नाही. सरकार शक्तीपीठ महामार्ग करणार आहे कारण त्यांचा स्वतःचा फायदा आहे. त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली आपला फायदा करून घेत आहे आणि आमच्या मुलाबाळांचं भवितव्य कशावर जगणार आणि आमच्या मुलाबाळ उद्या कुठं जाणार? आणि शक्तीपीठाला आम्ही सरकारचा निषेधच करतोय. जर शक्ती मोजणीसाठी सरकारची पोलीस अधिकारी जर आले तर आम्ही त्यांना आमच्या रानात पाय ठेवू पण देणार नाही आणि त्यांचा जीव आमचा पण गेला तरी 72, पण त्यांचा सुद्धा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही आणि शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झालाच पाहिजे.
तुमची प्रतिक्रिया काय आहे? कारण खूप कष्टाने ही शेती तुम्ही तयार केलेली आहे, बागायत शेती तयार केलेली आहे, अनेक पाण्याच्या स्कीम या शेतीमध्ये आणलेल्या आहेत. हे सगळं आता जाण्याच्या मार्गावर आहे किंवा शासन असा निर्णय घेत आहे, या शासनाचा कशा तऱ्हेनं तुम्ही निषेध कराल?
आम्ही शक्तीपीठ महामार्ग बाधित महिला आहोत आणि आमची कोणतीही मागणी नसताना सरकारने हा जो घाट घातलेला आहे तो आम्ही मोडून काढू. तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून जो आमचं लाडकी बहीण म्हणून जी तुम्ही आम्हाला स्वीकारलं त्याच पद्धतीने तुम्ही काय लाडक्या बहिणीचे संसार उद्ध्वस्त करू पाहता काय? आम्ही खूप काबाड कष्ट केले, जमीन घेतल्या, बागायत द्राक्ष बागायत केली, कर्ज काढले, सर्व काही केलं. आणि तुम्ही जर असे उद्ध्वस्त करत असाल तर या महिला गप्प बसणार नाहीत. तुम्ही जर तुमचे कोणतेही अधिकारी जर आमच्या रानात पाऊल ठेवत असतील तर आम्ही कोणीही महिला प्रत्येक जण असे जोशाने पेटू आणि त्यांचा कोणताही आम्ही हेतू सफल होऊ देणार नाही. त्यांचे हातपाय सुद्धा मोडायला आम्ही कमी करणार नाही. शक्तीपीठ महामार्ग रद्द शक्तीपीठ महामार्ग रद्द शक्तीपीठ महामार्ग.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
आपल्याबरोबर आणखी काही शेतकरी भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय वाटतंय तुम्हाला, ही शेती चाललेली आहे, शक्तीपीठ महामार्ग तुमच्या शेतातून जातोय, कसा विरोध करणार?
शक्तीपीठ महामार्ग मार्गाला आमचा सर्व महिलांचा निषेध आहे. शक्तीपीठ महामार्ग हा होऊन आम्ही देणारच नाही सर्व महिला. शक्तीपीठ महामार्गावर आमचे जीवन संपूर्ण जीवन आहे. आमचा दुसरा कुठलाही पर्याय आम्हाला शेतीशिवाय काही नाही. आणि प्रत्येक आमच्या मुलासनी ती प्रत्येक मुलाला आमच्या मुलगी देताना मुलीचे वडील विचारतात की मुलाला जमीन किती आहे. आम्ही नंतर मुलांना जमीन किती आहे हे सांगायचं. आमच्या मुलं काय असेच ठेवायचेत का? सरकारने ह्या शक्तीपीठ महामार्ग केला नाही पाहिजे. आणि हा शक्ती महामार्ग करण्यासाठी जर इथं आले तर आम्ही जसे आमचे रक्ताचे पाठ वाहू तसे त्यांच्याही रक्ताचे पाठ व्हायला आम्ही भिणार नाही आणि शक्तीपीठ महामार्ग हा होऊन देणार नाही. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
काय तुमची काय प्रतिक्रिया राहणार आहे, याला विरोध कसा राहील तुमचा? एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
एक शेतकरी म्हणून आम्हाला असं वाटतं, या शेतीमध्ये आम्ही आमचे कबाड कष्ट करून मुलाबाळांना शिक्षण देतो, आमची पोटं भरतो आणि या शेतीसाठी आम्ही लाखो रुपये खर्च करून पाण्याची सोय केलेली आहे. तरी हा शक्तीपीठ महामार्ग इथून गेला तर आमचे जीवन सगळे या शेतीवरच अवलंबून आहे. आमच्या मुलाबाळांचेही जीवन सगळे शेतीवरच अवलंबून आहे. जरी हा शक्तीपीठ महामार्ग इथनं गेला तर आमचे जीवन सगळे उद्ध्वस्त होणार आहे. म्हणून आम्ही सरकारला निषेध करतो की हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
उद्या काही दिवसांमध्ये शासकीय लोक तुमच्या रानामध्ये सर्वे करायला येण्याची शक्यता आहे, म्हणजे येतील, त्यावेळी तुम्ही कशा तऱ्हेने त्यांना विरोध करणार?
आमच्या शेतीत जर त्यांनी पाय ठेवला तर आम्ही त्यांची टंगडी तोडायला सुद्धा भिणार नाही आणि आमच्या शेतीत त्यांनी पाय ठेवू नये. हे आम्ही सगळ्या महिला, सगळ्या झाशीच्या राण्या ज्या आहेत त्या अशा ठामपणे उभा राहू की त्यासनी आम्ही इथं पाय ठेवून देणार नाही.
तुम्हाला काय वाटतंय, हा महामार्ग या शेतामध्ये जातोय, तुमची शेती यामध्ये जाणार आहे?
होय, आमची शेती द्राक्ष बाग आहे. द्राक्ष बागेचं नुकसान होत आहे आणि पाणी आम्ही स्कीम तयार करून पाणी आणलेलं आहे शेतीला. पाणी नसताना, पैसे नसताना सुद्धा आम्ही व्याजानं दुसऱ्यांच्याकडनं काढून घेऊन कसं तरी पाणी दुष्काळात आम्ही आणलेलं आहे शेतीसाठी. आमचा दुसरा काहीही व्यवसाय नाही, फक्त आमच्या मुलांचे सगळं जीवन शेतीवर आहे.
शेतीशिवाय दुसरं काही सुद्धा नाही. आम्ही सगळं शेतीवरच जगतोय.
मग आता तुमचा इशारा काय राहील की तुम्ही जर समजा उद्या शेतकरी त्या अधिकारी आले, पोलीस आले तर तुम्ही काय करणार आहात?
आम्ही येऊ देणारच नाही ना. शक्तीपीठ रस्ता होऊ देणारच नाही.
ठीक आहे. आपल्याबरोबर आणखी एक भगिनी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया नक्की काय आहे, कारण ते सुशिक्षित आहेत, त्यांना नक्की कळतंय की आपली शेती किती जाते, काय जाते, बागायत जमीन आहे आणि त्यांना या जगाचा अंदाज आहे. अशा एक सुशिक्षित शेतकरी भगिनी आपल्याबरोबर आहेत. काय प्रतिक्रिया नक्की राहणार आहे? कारण
मनेरा भूमी म्हणून ओळखले जाते आणि आमची सगळा उदरनिर्वाह शेतीवर अवलंबून आहे आणि सरकार आमची शेती उद्ध्वस्त करू पाहते आणि आम्ही आमचा पूर्ण शक्तीपीठ महामार्गाला पूर्ण निषेध आहे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
या होत्या मिरज आपल्या मनेराजुरीमधल्या शेतकरी भगिनींच्या प्रतिक्रिया. कारण हा जो शक्तीपीठ महामार्ग आहे आणि जो मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखला जातोय, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या महामार्गासाठी आग्रही आहेत, ते या महामार्ग करणारच असं त्यांनी परवाच्या एका कार्यक्रमामध्ये ठासून सांगितलेलं आहे. परंतु इथल्या ज्या भगिनींच्या ज्या प्रतिक्रिया आपण आता पाहिल्यात त्या हा महामार्ग कसल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही आणि या महामार्गासाठी जर सर्वे करायला शासकीय अधिकारी आले, जरी पोलीस घेऊन जरी ते आले तरी त्यांना तीव्र आणि कडाडून विरोध या ठिकाणी केला जाणार आहे. प्रसंगी रक्ताचे पाट वाहिले तरी चालतील, हातपाय तुटले तरी चालतील, परंतु हा शक्तीपीठ महामार्ग आमच्या रानातून, आमच्या शेतातून करू देणार नाही असा ठोसा या निमित्तानं या सर्व शेतकरी महिला भगिनींनी दिलेला आहे.